नमस्कार.
आपलं नाव सांगा आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना.
चांगदेव यशवंत ससे, ससेवाडी नगर, अहमदनगर.
राहणार? हा, अहमदनगर. तर तुम्हाला हे तंत्रज्ञान कोणी दिलं?
जालिंदर ससे.
जालिंदर भाऊंनी दिलं. बरं, आता हे तंत्रज्ञान आपण जेव्हा शेतामध्ये वापरलं तर ते कसं वापरलं, कशा बरोबर वापरलं?
ते सुरुवातीला आहे ना पाण्याबरोबर दिलं.
हा, किती दिलं?
ड्रीप आपल्या याच्यात
हा हा.
दंडामध्ये. नंतर आहे ना खताला सोडून टाकलं.
बर.
24-24ला.
24-24 ला पहिल्या डोस बरोबर.
पहिला दुसरा डोस 24-24ला टाकला.
24-24 ला टाकलं. मग ते दिल्याच्या नंतर तुम्हाला बदल काय जाणवला?
नाही बरं, फरक पडा, मुळ्या वाढल्या.
हा, काय मुळ्या वाढल्या आणखी?
वाढ झाली जरा.
वाढ झाली. हाच कांदा आहे का?
हा.
बरोबर. तर मग याच्यात पिवळकी वगैरे होती का?
आधी होती ना थोडी.
पिवळकी होती. पाऊस पडल्याने काही नुकसान झालं आपलं?
झालंय, ती सड झाली पण ती पावसाने झाली.
झाली, पण ती कमी झाली बाकीच्या पेक्षा का जास्त आहे?
बाकीच्या पेक्षा कमी.
बाकीच्या शेतकऱ्यांपेक्षा कमी आहे.
कमी.
एखादं रोप उपटून दाखवता का आम्हाला किती पांढरी मुळी आहेत त्याला? हा, हे किती दिवसाचं झालं आता?
हे 30/9ला लावलेलं आहे. 10ला, 9ला, 9ला.
हा, 30 सप्टेंबरला, म्हणजे आता 11.
सप्टेंबर. नाही, October, sorry August, August.
हा, August.
August 30 ऑगस्टला.
हा हा. तर मग मुळी चांगली घ्यायची.
मुळी चांगली आहे ना, बघा ना.
कलर कसा आहे आता नवीन पातीचा?
हे बघा ना.
हा, कलरही चांगला आहे.
तर वाढ व्यवस्थित.
वाढ आहे व्यवस्थित, सध्या व्यवस्थित आहे.
सध्या आहे व्यवस्थित.
म्हणजे पाऊस झाल्याच्या नंतर कांदा परत उजरला आपला.
हा.
बरोबर. आता याच्यामध्ये बाकीच्या शेतकऱ्यांनी हे तंत्रज्ञान वापरावं का? हे वापरावं.
वापराव ना, वापराव.
ओके. तर बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला देणार हे वापरण्यासाठी?
वापरण्यासाठी मुळे वाढ होती, पिकाची वाढ होती आणि जमीन थोडी भुसभुशीत होती.
जमिनीत बदल वाटतोय तुम्हाला?
जमीन थोडा बदल होता, कडकपणा कमी.
हा, मग आता समस्या आपल्या खता औषधात आली का जमिनीत आली? प्रॉब्लेम आपली जमिनीत आला ना,
जमिनीत
जमिनीत आला.
मग जमीन नीट व्हायला पाहिजे का नाही?
जमिनीत नीट व्हायला पाहिजे.
हा, तर ऑर्गॅनिक भारत मिशन मध्ये तुम्ही सामील झाल्याबद्दल धन्यवाद. यानंतर जालिंदर भाऊ ससे आहे, त्यांना आपण विचारू. सर, भाऊ प्लॉट कसं काय हा?
प्लॉट चांगला आहे.
चांगला आहे.
हा.
आतापर्यंत किती किलो गेलं यांचं?
3 किलो गेले आतापर्यंत.
3 किलो आपण इथं दिलेला आहे.
हा.
30 किलो.
किती एकर क्षेत्र आहे?
एक एकर, हा, 1 एकर 10 गुंठे असं.
1 एकर आहे.
1 एकर 10 गुंठ्यामध्ये 3 किलो गेले आता
10 गुंठे गेले. अजून एखादा किलो समजा 1 किलो लागल.
कांदा निघेपर्यंत लागेल.
हा,
तर बाकीच्या शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटमध्ये बदल वाटतोय तुम्हाला?
बदल आहे ना, बदल.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.